वाजच नव्हती. कान तर वाजलं पाहिजे. कडक करा, त्यानंतर बंद फुल कडक करा. यानंतर सुंदर अशी गवळण, त्यानंतर भगवंताच्या कार्यक्रमाला सुरुवात. आल्या पाच हो पाच गवळणी. बरं का म्हणजे गवळण चालू असताना प्रत्येकानं सोबत गवळण म्हणायचं बरं का. पुरुष मंडळ गवळण पाहत नसली जास्त लोड घ्यायचा नाही, पाठीमागं नाना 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 म्हणायचं बरं का. आणि महिला मंडळ तुम्ही नाणी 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 म्हणा बरं का. म्हणजे आपल्या नानांचा नाणीचा उद्धार करायचा, बाकी काही नाही. आल्या पाच हो पाच गवळणी. गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले अशी वार्ता गवळणींच्या कानापर्यंत पोहोचली. म्हणून देवाला पाहण्याकरता सर्व गवळणी गोपिका नटून थटून शृंगार करून नंदराजाच्या अंगणामध्ये देवाला पाहण्याकरता झाले. परंतु देवाला पाहायला जायचं मग अंगावर नवी कोरी साडी नेसण्याकरता काढली. तिला मॅचिंग असणारा ब्लाऊज, तिला मॅचिंग असणारी टिकली, तिला मॅचिंग असणाऱ्या बांगड्या, तिला मॅचिंग असणारी सँडल, तिला मॅचिंग असणारा नवरा नवरा नाही बरं का, असं सर्व मॅचिंग करून सर्व गवळणी देवाला पाहण्याकरता नंदराजाच्या अंगणामध्ये झाले. परंतु कोणत्या गवळणीने कशा प्रकारचा शृंगार केला होता, कशा प्रकारची साडी परिधान केली होती, याचं वर्णन नाथ महाराजांनी या गवळणीमध्ये केलेलं आहे. ही गवळण सादर करून कार्यक्रमाला सुरुवात. आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच
पाच गवळणी अशा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी,
जय हो. पाच रंगाचा हे दुसरी गवळण भाळी भोळी रंग हळदी होऊन पिवळी
शृंगार करुणी. गवळण भाळी भोळी रंग हळदी हुनी पिवळी,
पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुटेदार चोळी.
पिवळा पितांबर नेसोनी आली अंगी बुटेदार चोळी.
एक लहान तनुवर कवळी जशी बाई चाफ्याची हो कळे.
एक लहान तनुवर कवळी जशी बाई चाफ्याची
जय हो.
पाच हो पाच गवळणी, आहा, पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
अरे पाच हो पाच गवळणी, पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
हे हो काय गाता नाही कोणी हा. हे दुसरी गवळण भाळी भोळी रंग हळदी पिवळे,
गवळण भाळी भोळी रंग हळदी पिवळी,
पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुटेदार चोळी.
पिवळा प्यामर नेसून आले अंगी बुट्टेदार चोळी.
एक लहान तरुण रकवली जशी बाई चाफ्याची हो कळी.
हे लहान तरुण वळी जशी बाई चाफ्याची.
जय हो. पाच हो पाच गवळणी, पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
ऐसा पाच हो पाच गवळणी, पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा.
तिसरी गवळण रंग काळा चंद्रकळा,
काळे काजळ देऊन डोळा रंग तिचा हो सावळा.
काळे काजळ येऊन डोळा रंग तिचा उसावळा.
ओ काळी गळसरी घालून गळा आले राजस हो बाळा.
काळी गसरी घालून गळा आले राजस बाळा.
हो बाई. पाच हो पाच गवळणी, पाच हो पाच गवळ, पाच रंगा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
अरे पाच हो पाच गवळणी, पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
काळे काळे चौथी गवळण रंग लाल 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 ही लाल.
चौथी गवळण रंग लाल लाल लाल
हो कपाळी कुंकुम श्री लाल भांगी भरोनी गुलाल.
कपाळी कुंकुम श्री लाल भांगी भरोनी गुलाल.
मुखी रंग विडा लाल जशी डाळिंबीचे फुल.
मुखी रंग लाल डाळिंबीचे फुल.
ऐशा पाच हो पाच गवळणी, पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पाच हो पाच गवळणी, पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
हे पाची गवळण हिरवा रंग पाहता उद्या झाल्या
पाचवी गवळण हिरवा रंग पाहता अवघ्या झाल्या
हिरव्या काकणाचा पहार रंग जशी महिला दिसत तुझं
हिरव्या काकणाचा पारंग जशी बाया.
ओ फुगडी खेळता कृष्ण संग गातो
फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ.
पाच हो पाच गवळणी, पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
पाच हो पाच गवळणी, पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
अरे हो गाणं झालं, गवळण झाली. आता यानंतर भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची असते बरं. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का मंडळी, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का मावशी, पण मागच्या महिन्यामध्ये पण मी आपल्या इथं उरुळी देवाची हडपसरला आलती बरं का मावशी. बरं का? पण तिथं की नाही बरं का माझं, तिथं की नाही माझं बरं का, एवढ्या लोक सांगायचे म्हणले की माझं टेन्शनच येतं. पण सांगते ऐका बरं का, उरुळीला का नाही बरं का माझं लग्न झालं बरं का. आपल्या गावात आलती मी माझ्या लग्नाला टेम्पो. कोण कोण आलतं माझ्या लग्नाला? हात वर करा बरं. कोण कोण आलतं माझ्या लग्नाला? ही म्हातारी ती पुढे बसली. आता कशी लागली डोळे वाटून पाहायला. आता काय सांगायचं, म्हणली पोरगले चांगले, पोरगले चांगले, देख ना देवाय तोंडावर ना खाई. पुढे बसला होते पिंटी पुढे हो काही आलता का नाही लग्नाला? हे होय मग, नाहीतर अंगावर ह्यात असते. आलता काय सांगायचं, कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टपावर बसून आला. आलाची आला लग्नात पहिल्या पंक्तीला गिळायला बसला बरं. करदुडा तुटूस तर बुंदी खाल्ली आणि घरी येताना मंडपातल्या लोकांच्या नाकातले केस जाळून गेलं. पण ते काही कसं बरं का, लग्न एवढं थाटात पार पडलं, पण काही काही मध्ये तुम्हाला माझा नवरा दाखवायचा राहून गेला बरं का. आमचे मिस्टर कुठं बसले तो टी शर्ट वाले झडीपीला निवडून आणले.
म्हणून जात नव्हते वाटतं ते. टेन्शन आलं त्यांना आता.
ओ कसा दिसते आमचा जोडा, कसा दिसते माझा परश्या.
लाखात एक हं?
पण तुम्ही म्हणाल बरं का पोरी, तू एवढी दिसतीस तर एवढी तरणी दिसती, मग मॉडेल कसं पकडलंस? पण बरं का मावशी, हो नवरा बेचारा कसं कसं ना बरं का, पण आमच्या यांचा एक स्वभाव लय गोड आहे बरं का. पाहिजे का तुम्हाला? खाली बसा,
हा, उठा.
उठा.
ते बघ.
पाहिलं किती गोड स्वभाव आहे. बसा खाली, उठा.
असं
पाहिलं किती गोड स्वभाव आहे बरं का. महिला मंडळ, नवरा असा पाहिजे, नवरा असाच पाहिजे.
जिथं बस तिथं
बस म्हणलं की बसलं पाहिजे, उठ म्हणलं की उठलं पाहिजे, आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरी डबल सुटलं पाहिजे.
बसला, उठला, उठला.
हा यांचा स्वभाव मला फार आवडला बरं का. पण काय सांगू तुम्हाला, काय सांगू, लग्न झालं, नांदायला गेले पण मॉडेल लय कडून झालं. आणखी हसती कसा बघा मी. तुम्ही म्हणाल आलेला असला की नवऱ्याचं घराला सांगा ह्याला नेमकं झालं तरी काय बरं. पण मला सांगा, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे. पाहिजे का चांगलं घर? ते म्हणते नसल टू बी एच के, पण कमीत कमी वन बी एच के तरी पाहिजे की नाही? ते म्हणते नसल वन बी एच के, पण कमीत कमी वन आर के तरी पाहिजे की नाही? पण काय सांगायचं, अहो लग्न झाल्यापासून बघते मोडलेलं साधं घर तरी बांधलंय का? आणखी हसतो कसा बघा. मोड कसं घर बरं का, एकनाथ महाराजांना विचारलं, एकनाथ महाराज मोड कसं घर पडतं छप्पर आणि यांच्या देवाला देवघर आहे. हा, ते म्हणते असं नाही का मोडकं घर राहिलं का हरकत नाही, पण कमीत कमी देवाला देवघर तरी पाहिजे. पाहिजे का ना देवाला देवघर? जरा कडक करा बरं आवाज, जरा ट्रबल द्या, ट्रबल द्या थोडंसं. अधून मधून उठवा लागतो लोकांना. हा, लक्ष असू द्या माझ्याकडे, तुमचं फक्त माझ्याकडे लक्ष, बोलण्यावर लक्ष नाही, नुसतं तोंडाकडे लक्ष माझ्या. आता आता असं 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 असतं करा करा, ध्यान कडक करा करा, ट्रबल ट्रबल चालू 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 चालू, कमी करा, ट्रबल द्या. मिक्सर ओळखीच नाही आवडतं तुमचं होते असं कधी कधी, काय करू आता, आम्हाला रोजच बघून घ्यायला लागतं. आवाज चांगला क्लिअर करा, काही घुमते का आवाज असा क्लिअर करा का नाही, एकदम शार्प करा. बरोबर का? तुम्ही मला नुसतं घरासाठी नवरा सोडतेस का पोरी? पण काय सांगायचं मावशी, नुसत्या घरासाठी नवरा सोडायला काय रे कमी आहे? मला सांगा, घरामध्ये देवाला देवघर नको का? पाहिजे का ना देवाला देवघर? पण काय सांगायचं, किती मोठं घर असू द्या, रिवर्ब नका देऊ. तुम्हाला समजेल मला काय म्हणायचं, स्पष्ट आवाज करा म्हणतो.
किती मोठं घर असू द्या, घरामध्ये जर देवाला देवघर नसेल तर घराला शोभा नाही. किती मोठा बंगला असू द्या, पण बंगल्याच्या समोर जर तुळशी वृंदावन नसेल तर बंगल्याला शोभा नाही. तसं दादांनो माणसाचा जन्म आहे. माणूस किती मोठा असू द्या, किती पैशावाला असू द्या, परंतु त्याच्या जीवनामध्ये जर गणपती बाप्पाची भक्ती नसेल, त्याच्या मुखामध्ये जर गणपती बाप्पाचं नामचिंतन नसेल तर त्याच्या जीवनाला सुद्धा काही अर्थ नाही. म्हणून म्हणते मोडकच घर आणि पडकच छप्पर आणि यांच्या देवाला देवघर नाही. आणखी बघतो कसं बघ, पण म्हणते दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
आणि हा दादला नको नवरा नको, हा दादला नको ग बाई,
दादला नको नवरा नको, दादला नको ग बाई.
आणि हा दादला आणि हा नवरा आणि हा ढोंब्या. आणखीन बघतोय कसं बघा मी, अहो काय सांगितलं ते म्हणून नुसत्या घरासाठी नवरा सोडतेस, पण नुसत्या घरासाठी नवरा सोडायला काय रिकामी हाय होय? मला सांगा, अंगावर नेसते करता चांगली साडी पाहिजे की नाही? पाहिजे की नाही चांगली साडी? पण काय सांगायचं, अहो लग्न झाल्यापासून बघतोय मोडते नसताना साडी तरी घेतली का? आणखीन बघतोय कसं बघा, एकच साडी. पण तुम्ही म्हणणार आताच पाच साड्या बदलल्यास, कुठून आणल्यास या पाच साड्या? खोटं बोलतीस का? पण या पाचही साड्या आमच्या ह्यांनी नव्हत्या दिली बरं का मला. या पाचीच्या पाचही साड्या आमचे प्रीतम दादा गावडे यांनी मला भेट दिली. हो, प्रीतम दादा म्हणले आमच्या गावाला येतेस मग जुनी साडी का घालतीस, म्हणून प्रीतम दादाने मला पाचीच्या पाचही साड्या गिफ्ट केल्या. अहो म्हणून तर कशी बशी चार चौघीत आले. काय सांगायचं, लग्न झाल्यापासून घरात गावलावरच बसत होते. अहो लग्न झालं तसं एकच साडी, तीच पिळावी तीच नेसावी तीच पिळावी तीच नेसावी. अहो यांच्या त्रासा त्रासानं चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. रोज आंघोळीची गोळी घेते, मग काय करू, फाटकच लुगडं आणि तुटकीच चोळी, तिला शिवून शिवून वापरी म्हणलं बरं. नाथ महाराज म्हणतात कोणतं लुगडं फाटकं आहे का, कोणती साडी फाटकी, ही साडी फाटकी का नाही? नाथ महाराज म्हणतात आज या कलियुगामध्ये माणुसकी नावाचं लुगडं फाटलंय बरं का, नातं नावाची चोळी फाटली, तिला शिवण्याकरता प्रेम नावाचा धागा पाहिजे, विश्वास नावाची सुई पाहिजे. पण आज या कलियुगामध्ये नात्यामध्ये प्रेम राहिलं ना, गोडवा राहिला ना विश्वास राहिला. म्हणून महाराज म्हणतात असा विकल्प नावाचा नवरा नको, कारण एकदा का विकल्प माणसाच्या जीवनामध्ये आला की विकल्प माणसाला संसारही करू देत नाही आणि प्रपंचही करू देत नाही बरं का. म्हणून म्हणते अगं म्हणते मला जसं घरासाठी साडीसाठी नवरा सोडतीस का? पण मावशी मला सांगा, घरामध्ये खायला पाहिजे की नाही, जेवायला पाहिजे का नाही घरामध्ये? पण बघा ना, गणपतीतल्या पंक्ती खाऊन कशी फुगल्या. मला नुसती जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. खोटं सांगत नाही मावशी, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं साडेतीनशे किलो वजन होतं, पण यांच्याकडे आल्यापासून कसे झाले बघा ते. हे बघा ना, यांचा लागला कंदील भडकायला. पण काय सांगायचं अहो, मला सांगा, अंगावर दुसऱ्या चांगली साडी काय करता? सर्वात जास्त बायकांना काय आवडतं? सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? कोण मला भांडायला आवडतं? भांडायचा विषय सोडा, बायकांना सोनं आवडतं, दागिना आवडतं, आवडतं नाही खरं सांगा बरं नाही. पण काय सांगू, लग्न झालं तसं बघतोय मोडत्याने एक तरी फुटका म्हणे गळ्यात बांधावं. आणखी बघतोय कसं बघत. अहो कुठं हळदी कुंकूला जावं तरी म्हणायचं ताई साहेब त्यांचं नाव घ्या की, ताई साहेब त्यांचं नाव घ्या की, पण मुलाचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही. पण आता तुम्हा सर्वांचा मान राखताना यांचे शेवटचं नाव घेते बरं का, आणि यांना इथं सोड चिठ्ठी देते. हो, वैतागच असा आणला, असं वाटतं यांना इथं सोडावं, असं वाटतं यांना इथं सोडावं, आमच्या टोपीवाल्यांसोबत निघून जाऊ. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मरायचा तडाखा.
आणखीन एक घे की.
आणखीन एक घेऊन बाई तुमच्या जवळची दिसते, बसा खाली.
हो. हा.
घेते का? पहाटेच्या पारी कोंबड कुकत, पहाटेच्या पारी कोंबड कुकत, आणि जे आमचं भारूड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्र भुकत. मोर कसा पलंग तुटकी शनिवार, वर्ण रंबी छाना नाही, सुरतेचे मोती गुण धाव सोने त्यांच्या राज्यातले नाही. एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथे नाही. कोण म्हणते नवरस नको, पण जाऊ द्या, नवरा बिचारा कसं का असणार बरं का, पण मला की नाही चांगली सोन्यासारखी सतरा अठरा लेकरं का खोटं वाटतं तुम्हाला? माझा नंबर एकचा पिंट्या जाऊ का? हॅलो सर, हॅलो, माझं एकटाच आहे ते बंद करा जरा. Hello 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 sir, hello.